मित्रांनो नमस्कार. कुरैशी गोट फार्म धुळे पाच बोकड विक्रीसाठी आहेत. कोटा, शिरोही, सोजत, गुलाबी कोटा आणि एक बीटल. एक एक करून सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला हा कोटा बोकड पहा, यानंतर शिरोही, सोजत, गुलाबी कोटा आणि शेवटी बीटलही दाखवला जाईल. हा एक कोटा दोन दात, वजन पंचावन्न प्लस किलो. दोन दातावर वजन पंचावन्न प्लस किलो कोटा आहे हा, पाहू शकता क्वालिटीमध्ये आहे. आणि यानंतर हा दुसरा बोकड, हा आहे शिरोही, हा पण दोन दातावर आहे, वजन पंचेचाळीस किलो. शिरोही दोन दात, वजन पंचेचाळीस किलो, हा दुसरा बोकड. आणि यानंतर हा तिसरा बोकड पहा, हा आहे सोजत, याचं वय आहे तीन महिने, वजन सव्वीस सत्तावीस किलोपर्यंत. सोजत तीन महिन्याचा आहे, वजन सव्वीस सत्तावीस किलो. आणि यानंतर हा चौथा बोकड, हा आहे गुलाबी कोटा, फुल व्हाईट फुल गुलाबी स्किनमध्ये. हा आहे तीन महिन्याचा, वजन बावीस किलो. गुलाबी कोटा तीन महिन्याचा आहे, वजन बावीस किलो. आणि यानंतर हा पाचवा बोकड बीटल, हा दो दोन दातावर, उंची अडतीस एकोणचाळीस, वजन साठ किलो आहे याचं. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर. दोन दातावर, उंची अडतीस एकोणचाळीस, वजन साठ किलो. तर सर्व बोकड दाखवले आहेत मित्रांनो. कुणाला खरेदी करायचे असल्यास संपर्क नक्की करा खालील नंबरवर. कुरैशी गोट फार्म धुळे. धन्यवाद.